नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्त वयात वाढ, सरकारने घेतला मोठा निर्णय. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. गेल्या काही दिवसापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबद्दल अनेक चर्चा सुरू होत्या. निवृत्तीच्या वयात वाढ होणार का? लवकरच निवृत्तीसाठी नवीन नियम येणार का? अशा अनेक प्रश्नांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. अखेर केंद्र सरकारने या सर्व चर्चांना पूर्णविराम देत एक स्पष्ट भूमिका मांडली आहे. निवृत्तीच्या वयाबद्दल सरकारची भूमिका केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केली आहे. सध्याच्या नियमानुसार केंद्रीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. काही विभाग किंवा पदानुसार हे वय थोडे वेगळे असू शकते, पण त्यात कोणतेही बदल करण्याचा सरकारचा विचार नाही. लवकरच निवृत्ती किंवा उशिरा निवृत्तीसाठी नवीन धोरणे आणली जाणार नाही, असे सरकारने स्पष्ट केले आहे. केंद्रीय मंत्र्यांनी दिले स्पष्टीकरण. या संदर्भात एक संसद सदस्याने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितले की निवृत्तीच्या नियमामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. कर्मचारी आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या नियमानुसार स्वेच्छा निवृत्ती घेऊ शकतात. त्यामुळे नवीन नियम बनवण्याची गरज नाही. लवकरच निवृत्तीसाठी सध्याचे नियम. सरकारच्या स्पष्टीकरणानुसार केंद्रीय नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 2021 आणि अखिल भारतीय सेवा नियम 1958 यासारख्या विद्यमान नियमानुसार कर्मचाऱ्यांना स्वेच्छा निवृत्ती घेण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना आरोग्य किंवा इतर वैयक्तिक कारणामुळे लवकर निवृत्ती घ्यायची आहे, ते या नियमानुसार पात्रता पूर्ण करून निवृत्त होऊ शकतात. संभ्रम दूर, अनिश्चितता संपुष्टात. सरकारच्या या भूमिकेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये असलेले संभ्रम दूर झाला आहे. आता हे स्पष्ट झाले आहे की निवृत्तीचे वय कमी करणे किंवा वाढवणे तसेच त्यात लवचिकता आणणे यासारख्या कोणत्याही नवीन धोरणाचा सरकार विचार करत नाही. सध्याचे नियम लागू राहतील. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी सध्या नियमानुसारच आपल्या भविष्याची योजना करावी. गेल्या काही दिवसापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबद्दल अनेक चर्चा आणि अफवा पसरल्या होत्या, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. या संदर्भात केंद्र सरकारने अनेक वेळा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारची भूमिका. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वयात कोणतेही बदल करण्याचा सरकारचा विचार नाही. संसदेत विचारलेल्या एका प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी सांगितले की सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 58 वर्ष करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. सरकार कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या वयात लवचिकता आणण्यासाठी किंवा त्यात बदल करण्यासाठी कोणतीही नवीन नियम बनवत नाही. धन्यवाद.